आपण पाहताय Shindkheda Majha T V news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा येथे शहरातील व परिसरातील विविध रस्ता दुरुस्ती व निकृष्ट दर्जाच्या कामाची चौकशी करावी यासाठी शिंदखेडा तालुका उबाठा गटाचे पदाधिकारी व शिवसैनिक यांनी धुळे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वात शिंदखेडा सार्वजनिक बांधकाम कार्यालयाच्या पायरीवर ठिय्या आंदोलन करण्यात आले. त्यानंतर उपअभियंता ए बी पवार यांना विविध रस्त्यासंदर्भातील विषयांचे निवेदन देण्यात आले. सदर निवेदनाद्वारे शिंदखेडा शहर हे तालुक्याचे ठिकाण असल्यामुळे येथे तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती, न्यायालय न्यायालय रुग्णालयात व शिक्षणासाठी विद्यार्थ्यांची व शिंदखेडा तालुक्यातील सर्व गावांचे नागरिक, सर्वसामान्य शेतकऱ्यांचे काही ना काही कामानिमित्त शहरात मोठ्या संख्येने येणे जाणे असल्यामुळे या शहरातील रस्ते, त्यात राज्यमार्ग बारा बुराई नदीच्या पुलापासून भगवा चौकाकडे येणाऱ्या रस्त्याचं काम बऱ्याच वर्षांपासून झालेले नाही. बुराई नदीच्या मोठ्या पुलाकडून एसबीआय बँक, ग्रामीण रुग्णालय, दुतर्फी शॉपिंग, भाजी मार्केट, बसस्थानक, शिंदखेडा न्यायालय, किसन हायस्कूल व पंचायत समिती कार्यालयापर्यंत मोठ्या प्रमाणावर नागरिक, शेतकरी व विद्यार्थ्यांची वर्दळ असते. याच रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी लोखंडी सळई निघालेल्या आहेत, तर कुठे धुळीचे साम्राज्य दिसत आहे. यात सर्वसामान्य शेतकरी, नागरिक व शालेय विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होत आहे. तसेच वरपाडे रोड लगत झालेल्या निकृष्ट दर्जाचा रस्ता झाला असून त्याची चौकशी होऊन संबंधित ठेकेदारावर कारवाई व्हावी असे वारंवार शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी तक्रार केली आहे. होळ धांदरणे गोराणे फाटा या रस्त्याची दुरुस्ती व्हावी. येणाऱ्या दहा दिवसात शिंदखेडा शहरातील मुख्य रस्त्याची दुरुस्तीसाठी कार्यवाही केली नाही तर शिवसेना उबाठा गटाच्या वतीने तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल. यातून होणाऱ्या परिणामास संबंधित शासन प्रशासन सर्वस्वी जबाबदार राहणार असे सूचित केले. या प्रसंगी शिवसेना उबाठाचे धुळे उपजिल्हा प्रमुख शानाभाऊ सोनवणे, ज्येष्ठ नेते सर्जेराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य छोटू पाटील, भाईदास पाटील, तालुका प्रमुख गिरीश देसले, शहराध्यक्ष संतोष देसले, माजी शहराध्यक्ष नंदकिशोर पाटील, सागर देसले, दोंडाईचा शहराध्यक्ष शैलेश सोनार, कल्याण पाटील, ईश्वर पाटील, योगेश E C S D Patil, Vishnu Kharat, Vishnu Chavan, Mukesh Koli, Gautam Koli यांसह बहुसंख्येने पदाधिकारी, शिवसैनिक व शेतकरी उपस्थित होते. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
निघायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. वारंवार आम्ही गोसावी साहेबांना निवेदन करून सुद्धा ते रस्त्याचे काम पूर्ण निकृष्ट झालेलं आहे. तर आमची अशी मागणी आहे, त्या रस्त्याची चौकशी करून ते काम नवीन पूर्ववत करण्यात यावं.
Shindkheda जिल्हा धुळे येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व शिवसैनिक पदाधिकारी बी अँड सीवर आज इथं आलेलो आहोत. शिंदखेड्यातील मेन रस्त्याची म्हणजे कोर्टापासून तर बुराई नदीपर्यंत या रस्त्याची दुरावस्था सर्व सर्व सळयावरती आलेले आहेत. रस्त्यावर चालणं अवघड आहे. मोटरसायकलवर चालणाऱ्यांची कंबर दुखायला लागली, पायी चालणारे पडतात, अशा प्रकारची अवस्था केलेली आहे. त्याचप्रमाणे तालुक्यातील रस्त्यांना सांगतात कुठून, टाकतात कुठून, आजही त्या रस्त्यांची कामं अशी अपूर्ण अवस्थेत पडलेली आहे. अशा बी अँड सीचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलो. त्या ठिकाणी शहानाभाऊ सोनवणे, गिरीश पाटील, छोटू पाटील, संतोष देसले, कल्याण पाटील, आपले शैलेश सोनार, ईश्वर पाटील, भाईदास अण्णा, नंदू पाटील, सागर देसले आणि भिका पाटील असे सर्वजण या ठिकाणी जमलेले.
आज शिवसेनेच्या वतीने सर्व आम्ही पदाधिकारी या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग शिंदखेडा विभाग या ठिकाणी जे उपविभागीय अधिकारी आहेत त्यांना भेटण्यासाठी आलेलो आहेत आणि त्यांना आम्ही निवेदन पण द्यायचं आहे की शिंदखेडा शहरामध्ये किंवा शिंदखेडा तालुक्यात तुमच्याकडे जेवढी जेवढी जबाबदारी येते त्या भागामध्ये जे कामं झालेली आहेत ती निकृष्ट दर्जाची झालेली आहेत आणि काही ठिकाणी मोठे मोठे खड्डे झालेले आहेत, परंतु त्या रस्त्याला मंजुरी देण्यात आली नाही. उदाहरणार्थ जर पाहायला गेलं तर होळपासून तर धांदरणा नंतर गोराणे फाट्यापर्यंत अतिशय रस्त्याची वाईट अवस्था आहे. त्या ठिकाणी बिचारे अनेकांचे कंबरडे मोडले गेले, अनेकांचे जीव गेले, अनेकांचे हातपाय फ्रॅक्चर झाले, परंतु शिंदखेडा विभाग जे सार्वजनिक बांधकाम विभाग आहे महाराष्ट्र सरकारचं, त्या अधिकाऱ्यांचं कर्मचाऱ्यांचं दुर्लक्ष आहे आणि त्याचा निषेध करण्यासाठी किंवा त्यांना निवेदन देण्यासाठी, त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी की आपण आपला हा तालुका, हा मतदारसंघ हा कॅबिनेट मंत्र्यांचा आहे आणि म्हणून उलट या ठिकाणी रस्ते चकाचक झाले पाहिजे आणि जी रस्त्यांची कामं आहेत ती निकृष्ट न होता चांगल्या दर्जाची झाली पाहिजे आणि आपल्या मतदारसंघाचं नाव कुठंतरी महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये नावा झालं पाहिजे, नावारूपाला आलं पाहिजे अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. परंतु या ठिकाणचे अधिकारी सुस्तावलेले आहेत, यांना कोणी विचारणार नाही, विरोधी पक्ष मोर्चा घेऊन येत नाही म्हणून बिनधास्त आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी आम्ही या सगळ्या कामांच्या संदर्भात निषेध करण्यासाठी आणि चर्चा करण्यासाठी, निवेदन देण्यासाठी या ठिकाणी शिंदखेडा विभागीय कार्यालया ठिकाणी आम्ही सर्व शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी आज पोहोचलो आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.